आपण लोकसभेचे अधिकृत उमेदवार आहात अ, आणि या लोकसभेमध्ये आपला अजेंडा काय असणार आहे?
साहेब, म माझं पहिलं परिचय देतो मी. मी पांडुरंग राम आडगुलवार, राहणार मुखेड, फुलेनगर, वार्ड क्रमांक एक. आमचा अजेंडा असा आहे सर की आम्हाला ओ बी सी असल्यामुळं आणि आमचा समाज फार मागास असल्यामुळं आमच्या समाजाला कुठंतरी आता चालना भेटली पाहिजे, आमच्या समाजाला समाजाची कुठं प्रगती झाली पाहिजे, ह्यामुळं मी ह्या रिंगणात उतरलेला आहे. लोकसभेमध्ये लोकसभेचं तिकीट घेण्याचं एकच माध्यम आहे की आमचा समाज फार विखरलेला आहे जिल्ह्यामध्ये आणि आमच्या समाजाला कुठं स्थान भेटत नाही, कोणत्या कार्यक्रमामध्ये काही ओळख भेटत नाही आमच्या लोकांना, कुठं कोणी ओळखीत नाहीत किंवा कुठं मानपान किंवा आमच्या समाजाच्या कोणी व्यथा मानत नाहीत किंवा कोणी कोणते कामं होत नाहीत. कमीत कमी ह्या राजकीय क्षेत्रामध्ये आल्यानंतर आमच्या समाजाच्या कुठंतरी व्यथा ऐकल्या जातील, कुठंतरी कामी पडेल मी, म्हणून ह्या राजकीय विषय रिंगणामध्ये मी आलेला आहे. आणि येण्याच्या पाठीमागं आज बी एस पीनं माझ्यावर जे एवढा मोठा विश्वास टाकून बहीण कुमारी मायावतीने जे माझ्यावर मला तिकीट उमेदवारी फायनल केलं, तर माझे समाज बांधव जर मला चांगल्या पद्धतीनं जर इथं मदत केलं, बी एस पीचा काही मतदान आणि आमचा काही मतदान, साहेब सहज आम्ही निवडून येण्याच्या तयारीमध्ये आहे. याच्यासाठी आज आमची थोडी यंत्रणा कमी पडू लागली, का की परिस्थितीनं फार मी वीक आहे सर, परिस्थिती फार नाही माझी. एक गरीब कुटुंबातला एक कार्यकर्ता असल्यामुळं मी माझ्या जमल तेवढं माझ्यानं मी प्रचार करत आहोत. तर चार दोन वाहनं थोडे बहुत लावले आम्ही आणि त्याच्या माध्यमातून माझे काही मित्रमंडळी, आमचे जे संजय वाघमारे जी चेअरमन आहेत आमचे, परत आमचे रोहिदासजी गजलवाड, परत आमचे शंकररावजी खांडागाळे, आमचे परत मित्र आमचे हे महेश भाऊ निल्लेवाड, हे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या टीमनं मी आज रिंगणात उतरलेलो आहे आणि जमल तसं मी प्रचार करीत आहे. बस.
नागरिकांना आवाहन काय कराल?
हां,
नागरिकांना आवाहन काय कराल तुम्ही?
नागरिक नागरिकांना हेच आव्हान आहे की बाबा एक मी एक गरीब कुटुंबातला एक व्यक्ती आहे, या धनदांडग्याला मतदान करून मतदान वाया घालण्यापेक्षा हे फक्त निवडून यापर्यंतच तुम्हाला गोड बोलणार आहेत. एक वेळेस निवडून आल्याच्यानंतर पाच वर्ष हे काय तुम्हाला तोंड दाखवणार नाहीत. किमान तुम्ही असा उमेदवार निवडून आणा की त्याचा हात धरून तुम्हाला काम करून घेता आलं पाहिजे. मी एक पहिलेच गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. जर यदा कदाचित मी निवडून आलो तर जनतेचा मी एक नोकर म्हणून काम करणार आहे, मी जनतेचा मालक म्हणून काम करणार नाही. आणि एक नोकर म्हणून काम करण्याची मला संधी द्याल हे मी एक आशा बाळगतो. एवढंच बोलतो मी, माझे शब्द दोन संपवतो.